SIP बद्दल तुम्ही खूप ऐकलं असेल, तुमच्यापैकी अनेकांची SIP सुरू सुद्धा असेल, परंतु तुम्ही Stepup SIP बद्दल काही ऐकलंय का? Stepup SIP हे SIPचंच एक व्हर्जन आहे ज्यामध्ये तुमचे Returns जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतात. यालाच SIP Topup असं सुद्धा म्हटलं जातं. Stepup SIP ही प्रचंड फायद्याची अशी SIP समजली जाते. ही SIP नेमकी कशी असते, त्यामध्ये किती जास्त Returns मिळू शकतात, कोणी ही SIP केली पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण तर पाहाच, परंतु त्यापूर्वी जर तुम्ही Paisa Panila सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब करा, कारण असे कामाचे व्हिडिओ इथेच पाहायला मिळतात. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. रेग्युलर SIP मध्ये आपण काय करतो तर एक म्युच्युअल फंड निवडतो. त्या म्युच्युअल फंडामध्ये आपण दर महिन्याला एक ठराविक रक्कम गुंतवत जातो. यासाठी महिन्याची तारीख आपण ठरवून घेतो. त्या तारखेला आपली जेवढी SIP ची अमाऊंट असेल, 1000 किंवा 5000, 10,000, तेवढी आपण त्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवतो. ऑटोपे मॅन्डेट जर सेट केलं असेल तर ते पैसे आपल्या बँक अकाउंटमधनं ऑटोमॅटिकली कट होतात, म्हणजे आपल्याला काहीही करायला लागत नाही, ऑटोमॅटिक आपली गुंतवणूक होत राहते. हे झालं रेग्युलर SIP बद्दल. आता Stepup SIP ला आपण जिमच्या उदाहरणातनं समजून घेणार आहोत. तुम्ही जर कधी जिमला गेला असाल तर तुम्हाला ही गोष्ट नक्की पटेल. सुरुवातीला आपण जेव्हा जिमला जातो तेव्हा आपण हलकी वजनं उचलायला सुरुवात करतो. लगेच 50-50 किलो उचलायला सुरुवात करत नाही. सुरुवातीला आपण 5 किलो किंवा 10 किलो एवढं वजन उचलतो, परंतु रोज आपण तेवढंच वजन उचलत राहतो का? तर नाही. जसं जसं आपण नियमित जिमला जात राहतो तसतसं आपण जास्त वजन उचलायला लागतो. हीच गोष्ट SIPच्या बाबतीमध्ये सुद्धा लागू होते. सुरुवातीला आपण एका ठराविक रकमेची SIP सुरू करतो, उदाहरणार्थ 5,000 रुपयांची, परंतु पुढे कायम आपण 5,000 रुपयांची SIP ठेवली पाहिजे का? तर नाही. जिममध्ये जसं होतं तसंच इथे सुद्धा आपण हळूहळू वाढ केली पाहिजे. इथे ही वाढ वजनाची नाही तर SIP ची जी अमाऊंट आहे त्या अमाऊंटची वाढ असेल. Stepup SIP बद्दल आणखी खोलात जाण्यापूर्वी तुम्ही एक महत्त्वाची सूचना लक्षात घेतली पाहिजे. तुम्हाला जर SIP करायची असेल किंवा त्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आता तुमच्या स्क्रीनवर एक नंबर दिसतोय, त्या नंबरला व्हॉट्सअप करा आणि हा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. SIP आणि म्युच्युअल फंडाबद्दल तुम्हाला काहीही शंका असेल तर 100% या नंबरवर मेसेज करा. आपण पुन्हा एकदा Stepup SIPच्या मुद्द्यावर येऊयात. Stepup SIP म्हणजे अशी SIP असते ज्यामध्ये तुम्ही दरवर्षी ठराविक टक्के पैसे वाढवत जाता किंवा ठराविक अमाऊंट वाढवता. समजा तुम्ही दरमहा एक 5,000 रुपयांची SIP सुरू केलेली आहे, त्यासाठी तुम्ही 10% स्टेपअप ठेवला, म्हणजे ही SIP सुरू केल्यानंतर सुरुवातीचे 12 महिने तुमच्या अकाउंटमधनं दर महिन्याला 5,000 रुपये कट होतील, परंतु 12 महिन्यांच्या नंतर ही अमाऊंट 10% वाढेल. 5,000चे 10% किती होतात तर 500 रुपये, म्हणजे 13व्या महिन्यामध्ये तुमची SIP 5,000 नाही तर 5,500 रुपये इतकी असेल. 12 महिन्यानंतर ही अमाऊंट पुन्हा एकदा 10% वाढेल. 5,500 रुपयांची SIP 10% वाढवल्यानंतर ती 6,050 रुपये होईल. Stepup SIP मध्ये तुमच्या गुंतवणुकीची व्हॅल्यू रेग्युलर SIP पेक्षा वेगाने कशी वाढते ते आपण SIP कॅल्क्युलेटरवर पाहूयात. समजा आपण रेग्युलर SIP मध्ये दर महिन्याला 5,000 रुपये गुंतवतोय. ही SIP आपल्याला 10 वर्षांसाठी करायची आहे. म्युच्युअल फंडांमध्ये स्टँडर्ड 12% Returns आपल्याला मिळतील असं आपण गृहीत धरूयात. दर वर्षाला 5,000 यानुसार 10 वर्षामध्ये तुमची गुंतवणूक होणार आहे 6 लाख रुपये. 10 वर्षात यातून आपल्याला 5,61,695 रुपये इतके Returns मिळतील. म्हणजे 10 वर्षानंतर आपल्या SIPचा कॉर्पस जो आहे तो 11,60,000 रुपयांपेक्षा थोडा जास्त असेल. आता हेच कॅल्क्युलेशन आपण Stepup SIP साठी करूयात. यासाठी आपण Stepup SIPचं कॅल्क्युलेटर ओपन करूयात. या कॅल्क्युलेटरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. यामध्ये आपण सुरुवातीला 5,000 रुपयांची SIP सुरू करणार आहोत. मात्र दर वर्षाला ही अमाऊंट आपण थोडी थोडी करून वाढवत नेणार आहोत. किती वाढवणार आहोत तर दरवर्षी SIP ची अमाऊंट आपण 10% वाढवणार आहोत. असं करून 10 वर्षामध्ये आपली एकूण इन्व्हेस्टमेंट होईल 9,56,245 रुपये. रेट ऑफ रिटर्न 12% जर पकडले तर 10 वर्षामध्ये यावर आपल्याला 7,30,918 रुपये इतके Returns मिळतील. म्हणजे 10 वर्षानंतर आपल्याला मिळणारी एकूण अमाऊंट जी आहे ती 16,87,000 रुपयांपेक्षा जास्त असेल. म्हणजे तुम्ही दरवर्षी फक्त 10% SIP ची अमाऊंट जर वाढवली तर तुम्हाला 10 वर्षानंतर मिळणारी अमाऊंट तब्बल 5 लाखांनी वाढते. इथे आपण SIP साठी छोटी अमाऊंट घेतली होती. हीच अमाऊंट जर आपण आणखी वाढवली तर हा फरक आणखी जास्त असेल. समजा दर महिन्याला 5,000 रुपयांच्या ऐवजी आपण 10,000 रुपयांची SIP केली तर रेग्युलर SIP मध्ये आपल्याला 10 वर्षानंतर मिळणारी अमाऊंट 23,23,000 रुपयांपेक्षा थोडी जास्त असेल. मात्र 10% Stepup SIP मध्ये आपल्याला 10 वर्षानंतर मिळणारी अमाऊंट किती असेल तर ही अमाऊंट 33,74,000 रुपयांपेक्षा जास्त असेल. म्हणजे 10% स्टेपअपमुळे तुम्हाला मिळणारी अमाऊंट 10 लाख रुपयांनी वाढते. आहे ना Stepup SIP फायद्याची? आता एक प्रश्न तुम्हाला असा पडू शकतो की Stepup SIP कशी करायची? अनेक mutual fund houses Stepup SIP तुम्हाला ऑप्शनच देतात. याशिवाय तुम्ही ज्या प्लॅटफॉर्मवर SIP करत आहात तिथे तुम्हाला Stepup SIP पर्याय सुद्धा मिळतो. यासाठी आपण ग्रोचं उदाहरण घेऊयात. ग्रोमध्ये माय SIP section मध्ये गेल्यानंतर SIPच्या खाली आपल्याला ऍड स्टेपअप असा ऑप्शन दिसतो. यावर गेल्यानंतर आपल्याला increase by amount or increase by percentage या दोन्हीपैकी एक पर्याय निवडायचा आहे. त्यापुढे किती अमाऊंटने किंवा किती टक्क्यांनी तुमची SIP वाढवायची ते तुम्हाला एंटर करायचं आहे. यानंतर किती काळानंतर आपल्याला स्टेपअप करायची आहे ते आपण निवडायचं आहे. इथे 6 महिने आणि 1 वर्ष असे दोन ऑप्शन दिसत आहे. याचा अर्थ काय तर आपली SIP amount 6 महिन्यांनी वाढवायची की 1 वर्षांनी वाढवायची हे आपल्याला ठरवायचं आहे. यानंतर प्रोसीडवर क्लिक करून आपण Stepup SIP setup करू शकतो. Stepup SIP करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली म्हणजे इन्क्रीज बाय पर्सेंटेज आणि दुसरी म्हणजे इन्क्रीज बाय अमाऊंट. पर्सेंटेज बेसिसमध्ये आपण SIP ची अमाऊंट दरवर्षी ठराविक टक्क्यांनी वाढवू शकतो, जसं की 5% किंवा 10%. पहिल्या उदाहरणामध्ये मी याबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. यामध्ये पहिल्या वर्षी आपली SIP 500 रुपयांनी वाढली होती, तर दुसऱ्या वर्षी आपली SIP ची अमाऊंट जी आहे ती 550 रुपयांनी वाढली होती. दुसरी मेथड म्हणजे इन्क्रीज बाय अमाऊंट, म्हणजे आपण पर्सेंटेज ऐवजी एका फिक्स अमाऊंटने SIP वाढवतो. उदाहरणार्थ 5,000 रुपयांची SIP असेल तर आपण दर वर्षांनी ती 500 रुपयांनी वाढवू शकतो. म्हणजे पहिल्या वर्षाला 5,000 रुपये, दुसऱ्या वर्षाला 5,500 रुपये, तिसऱ्या वर्षी 6,000 रुपये, अशा प्रकारे तुम्ही SIP ची अमाऊंट जी आहे ती वाढवत राहता. आता ही Stepup SIP आहे ही कोणासाठी फायद्याची आहे? तर ज्या गुंतवणूकदारांची भविष्यामध्ये Financial goals आहेत, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग असेल किंवा तुम्हाला घर खरेदी करायचे असेल, अशा लोकांसाठी Stepup SIP अतिशय फायद्याची आहे. कारण यामध्ये इन्व्हेस्टमेंट जी आहे ती अमाऊंट आपली वेगाने वाढत जाते आणि आपलं लक्ष जे आहे ते लवकर साध्य होतं. तरुण गुंतवणूकदारांसाठी तर Stepup SIP suggest केली जाते, कारण यंग लोकांची Income ही काळानुसार वाढत जाते. त्यामुळे Stepup SIP निवडून ते आपली गुंतवणूक जी आहे ती सुद्धा Income नुसार वाढवत नेऊ शकतात. तिसरं म्हणजे long term investor Stepup SIP चा पर्याय निवडू शकतात. या SIP मुळे Long-term मध्ये Compounding चा ते चांगला फायदा घेऊ शकतात. तर मित्रांनो, ही होती Stepup SIP बद्दलची सगळी माहिती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. बाकी तुम्हाला काहीही शंका असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर तुम्हाला दिलेलाच आहे, बिनधास्त कॉल करा किंवा मेसेज करा. ग्रो ॲपवर SIP कशी सुरू करायची हे तुम्हाला माहीत नसेल तर स्क्रीनवर एक व्हिडिओ तुम्हाला दिसतोय, तो नक्की चेक करा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.